घरगुती वादातून पती पत्नीने घरातच गळफास घेऊन संपवलं जीवन. आरग तालुका मिरज येथे सुनील पोपट कोळी वयवर्ष पंचवीस व निकिता मिलिंद कांबळे वयवर्ष तेवीस, दोघे राहणार बिचूद तालुका वाळवा या दाम्पत्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. दोघात झालेल्या वादातून त्यांनी गळफास घेतल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेनं आरग गावात खळबळ उडाली. प्रेमविवाह करून सुनीता व निकिता हे दाम्पत्य आरग इथं आठ दिवसापूर्वी वास्तव्यास आले होते. गावातील गणपती मंदिराजवळील नाईक वस्तीवर प्रशांत बामणे यांच्या खोलीत दोघंही भाड्यानं राहत होते. सुनील कोळी हा वाहन चालक म्हणून काम करत होता. निकिता ही मोराळे तालुका पलूस येथील आहे. काल गुरुवारी रात्री दोघांनीही खोलीतील अँगलला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं निदर्शनास आले. दोघात वाद झाल्याने सुनील कोळी हा गुरुवारी सायंकाळी बाहेर गेल्यानंतर निकिता हिनं ओढणीने गळफास घेऊन आत्महत्या केली. घरी आल्यानंतर हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर सुनील यानंही गळफास घेत आत्महत्या केल्याचा संशय आहे. याबाबत माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याच्या निरीक्षक भैरू तळेकर यांच्यासह पोलीस घटनास्थळी पोहोचले. दोघांचे मृतदेह शवविच्छेदनासाठी मिरज सिव्हिलमध्ये पाठवण्यात आले. घटनास्थळी ग्रामस्थांची मोठी गर्दी जमली होती. आत्महत्येसारखे टोकाचे पाऊल उचलण्याएवढा दोघात वाद झाला की अन्य कोणत्या कारणामुळे त्यांनी आत्महत्या केली याची पोलीस चौकशी करत आहेत. प्रेमविवाह करून दोघेही आरग गावात येऊन राहिले होते. निकिता ही सुनीलची दुसरी पत्नी असल्याचीही चर्चा होती. याबाबत ग्रामीण पोलिसात नोंद आहे. मिरज उपविभागीय पोलीस उपअधीक्षक प्रणील गिल्डा यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली.